हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता झणझणीत आणि चटपटीत असं आहे ना बटाट्याचा खीस बनवलेला आहे, जो आपण आहे ना वाळवणीच्या पदार्थामध्ये करून ठेवतो, केलेला असतो प्रत्येकाच्याच घरी. तर हा बटाट्याचा खीस आहे, पाहू शकता. आणि तुम्हाला जेवढा बनवायचा आहे ना तेवढा तुम्ही घ्या. मी ते एवढा घेतलेला आहे. आणि आपण आहे ना एक बाउल घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये ना पाणी टाकूयात आणि एका पाण्याने ना आपण स्वच्छ असं आहे ना धुवून घेऊयात. छान असा खीस आपला आहे ना धुवून घेऊयात. आणि आता त्याच्यामध्ये ना पुन्हा एक तांब्या पाणी टाकणार आहे. जेवढा आपला खीस भिजेल पाण्यामध्ये तेवढं पाणी टाकायचं आणि आपल्याला आहे ना हे भिजवत ठेवायचं आहे. ते मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता कांदा छान असा बारीक आहे ना चिरून घेऊयात. खूप छान होतो आपला बटाट्याचा खीस. सकाळी डब्यासाठीही तुम्ही बनवू शकता, मुलांच्या डब्यासाठी अगदी झटपट असा होतो आणि खायलाही छान लागतो. छान असा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो घेऊयात आणि टोमॅटोही बारीक असा चिरून घ्यायचा. अगदी मोजके साहित्य लागतात. कांदा भरपूर टाकायचा, कांद्यामुळे एक छान अशी टेस्ट येते. टोमॅटोही आपला आहे ना बारीक चिरून असा झालेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. इथे एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि कांदा छान असा आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये ना पाच ते सात पाने आहेत ना कढीपत्ताची टाकूयात आणि कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपण आहे ना भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये ना आपण बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो टाकूयात. टोमॅटोही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला भाजतोय तोपर्यंत आपण आहे ना जो पाण्यामध्ये खीस भिजत ठेवलेला ना तो आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सगळं पाणी असं छान नितळून घ्यायचं. सगळा खीस पाण्यातून काढून घेतलेला आहे. आता इथे आपला कांदा टोमॅटो छान असं भाजलेलं आहे, पाहू शकता टोमॅटो हे आपला छान मऊ झालेला आहे.
तर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. हळद टाकलेली आहे, घरी बनवलेली चटणी, गरम मसाला, धना पावडर, मिरची पावडर आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये ना आपण भिजवून घेतलेला खीस टाकूयात. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं आहे ना परतून घेऊयात. एक जीव छान असं करून घेऊयात. गॅस मीडियम ठेवायचा. छान असं एक जीव झालं की त्याच्यावरती आपण आहे ना झाकण ठेवायचं. पाणी अजिबात टाकायचं नाही, अगदी वाफेवरती आपलं होतं हे भाजी. झाकण ठेवूयात आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि एक पाच मिनिट आहे ना छान अशी वाफ काढून घेऊयात. बघू शकता पुन्हा आपण आहे ना छान असं मिक्स करूयात आणि पुन्हा एक पाच मिनिटासाठी आहे ना झाकण ठेवूयात. बघू शकता छान अशी आपली ना झटपट अशी ना भाजी झालेली आहे. ह्याच्यामध्ये ना बारीक चिरून कोथिंबीर टाकूयात, मिक्स करूयात. पाहू शकता चमचमीत, चटपटीत आणि झणझणीत अशी आपली ना भाजी झालेली आहे. ही तुम्ही भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.